सर्वप्रथम मी श्री दत्तात्रय मंदिर नल्लागुट्टा चाळ मिल एरिया नांदेडतर्फे सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत करतो. नल्लागुट्टा चाळ दत्तात्रय मंदिरची स्थापना सन 1925मध्ये झालेली आहे. पुढच्या वर्षी पूर्ण एक ना 100 वर्ष पूर्ण होत आहेत आणि येणाऱ्या 2025मध्ये 4 फरवरीला मूर्ती स्थापनेचा दिवस साजरा करणार आहोत. <clears throat> या जयंतीच्या संदर्भाने विविध कार्यक्रम आम्ही हे की नाही दत्त जयंतीच्या दरम्यान हे की नाही घेत असतो. या प्रसंगी भजन, कीर्तन, सामूहिक पठण असे विविध कार्यक्रम, महाप्रसादाचा कार्यक्रम उद्याला रविवारी होणार आहे. तर या प्रसंगी हे की नाही मुलांचे हे की नाही म्हणजे त्यांच्या शिक्षणाप्रसंगी हे की नाही त्यांना हे की नाही काय म्हणजे त्यांना हे की नाही शिक्षणात प्रगती करण्यासाठी त्यांना हे की नाही चांगले हे की नाही मार्गदर्शन करणे असे विविध कार्यक्रम, रांगोळीचा कार्यक्रम या संदर्भाने दरवर्षी घेत असतो. पुढच्या वर्षी हे की नाही पूर्ण 100 वर्ष पूर्ण होत असल्यामुळे आम्ही आमच्या आहे की नाही म्हणजे <clears throat> मॅनेजमेंटने, मंदिरच्या आहे की नाही ट्रस्टने आहे की नाही ठरविलेलं आहे की मोठ्या प्रमाणामध्ये आहे की नाही म्हणजे आपला दत्त जयंती साजरा करू आणि मूर्ती प्रतिष्ठापनेचा पण कार्यक्रम चांगल्या प्रकारे करू असा आम्ही निर्णय घेतलेला आहे.
हां, बोला.
दत्तात्रेय मंदिर नल्लागुट्टा चाल पोलीस हेडक्वार्टरच्या बाजूला आहे. आपलं मंदिर 1925मध्ये स्थापना झालेलं आहे. पुढच्या दरवर्षीप्रमाणे आपण दरवर्षी भंडारा करतात. ये वर्षी पण भंडारा कर आता जाय व्हायले. पुढच्या वर्षी 100 वर्ष होतात आपल्या मंदिरला स्थापना होऊन. पुढच्या वर्षी ग्रांट चांगला करायचा आहे. आता पण दरवर्षी पण चांगलाच होते, मात मोठ्या प्रमाणे करायचं आहे पुढच्या वर्षीला. सर्व जनतेला हेच आव्हान आहे, मंदिरामध्ये येऊन तीर्थप्रसाद घ्यायचा लाभ घ्या.